नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, हे अर्धा किलो वांगी घेतली होती, स्वच्छ धुवून घेतलेले, त्याचा शेंडा आणि असे साईडचं काटे वगैरे सगळे काटून काढून घेतलेले आहेत आणि मधोमध चिरून मी असे पाण्यामध्येच ठेवलेले. आता ह्या वांग्याचे तुम्ही चार भाग पण करू शकता, दोन भाग पण करू शकता. अशा पद्धतीत जरी केले तरी पण चालू शकते. ह्याच्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या चॅनलवर खूप अपलोड केलेल्या आहेत. टोप गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली पहिली भाजून घेऊया. मोहरी चांगली भाजलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकणार आहे थोडासा कढीपत्ता, त्यात टाकायचा आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा. मीडियम आकाराचे दोन जरी टाकले तरी पण चालू शकतात. एकदम बारीक असा चॉपरला जरी कापून घेतला तरी चालेल. मी साधारणसा असा मोठा मोठा कापलेला. तर पहिला कांदा काय करू, हलकासा भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे थोडंसं सुक्कं खोबरं, अर्धा इंच आलं, नऊ पाकळ्या लसणाच्या, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर असं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही चॉपरला जरी बारीक केलं तर चालेल. आणि सुक्कं खोबरं एकदम थोडंसं बरं का, थोडंसं तर किती ह्याच्यापेक्षा बारीक तुकडा आहे असं मी टाकते, पण थोडंसं सुक्कं खोबरं टाकते. तर काय एखादी गोष्ट आप तुम्ही जर खात नसाल ना तर नाही टाकली तरी पण हे चालू शकतं. आता याला दोन मिनटं पहिलं चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता बारीक. त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा लसूण मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या आणि जो मसाला तुम्ही खाताय तो जरी टाकला तरी चालू शकते किंवा मिरची पावडर जरी वापरली तर चालेल. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर. त्यात टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट, अर्धी वाटी घेतलेलं आहे बघा. शेंगदाणे चांगले भाजायचे आणि जास्त बारीक पण नाही आणि जास्त असे मोठे पण नाही, अशा पद्धतीत बघा मी हे कूट करून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं मी बारीक गॅसवरच परतून घेते. बारीक गॅसवर बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडंसं पाणी, अर्धा एवढा घेतला होता बघा, एक ग्लास पण पूर्ण भरून घेतला नाही, त्यातलं मी अर्धच टाकलेलं आहे पहिलं. अजून थोडंसं पाणी टाकते, पूर्ण ग्लास टाकलेलाच नाही आहे तो. पाणी तर तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे थोडंसं टाकायचं. गॅस बारीकच आहे, गॅस करते आता मीडियम आणि एक पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. झाकण आपण काढून घेऊया.
मसाला चांगला बघा आपला शिजला गेलेला आहे. आता ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, ही जी वांगी आपण घेतली होती ना, पाण्यात ठेवली होती, हा मसाला सगळा जर तुम्ही खाली एकत्र करून जरी वांग्यात भरून घेतला तरी पण चालू शकते. अशा पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी पण चालू शकते. आता शेंगदाण्याचा कूट, कांदा लसूण मसाला, थोडासा मीठ, गरम मसाला, ते फक्त तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करून जरी भरलं तरी चालेल. आणि बाकीचं कांदा जे आपण खोबरं बिबरं टाकून जे मी कुटून घेतलं होतं ते सगळं ते तुम्ही नुसतं ह्याच्यामध्ये फोडणी घालून मग ती भरलेली वांगी जर ह्याच्यामध्ये सोडली तरी चालेल. आता हे काय करते, मसाल्यामध्ये हे चांगले दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा दोन मिनटं मी चांगलं ह्याच्या मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या वेळानं, एकसारखं परतलेलं नाही आहे, असं ठेवून ठेवून मिनिट मिनिट असं दोन मिनटं मी परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. आता काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये ना थोडंसं परत आपण ते राहिलेलं पाणी बघा एवढं राहिलं तर हे पाणी कोमट आहे बरं का, साधं पाणी नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ते साधं पण पाणी टाकू शकता, असं नाही आहे की तुम्ही कोमटच टाका, कारण की खूप कमेंट येतात की गार पाणी टाकलं तर काय होतंय, तर तुम्ही टाकू शकता, तसं काही नाही आहे. आता ह्याच्यावर ठेवणार आहे मी झाकण. गॅस तुम्ही मीडियम बी ठेवू शकता. कढईवर टोपावर लक्षात ठेवायचं की आपला टोप किती खालून पातळ आहे वगैरे. आता हे मी दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर करून घेणार आहे, पण एकदा दोनदा मी हलवणार आहे. बारीक गॅसवर बघा मी ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. एकदा पण मी हलवलेलं नाही आहे, कारण हे बुडाला जरा जाड आहे बघा. आणि एवढं बघा त्याला थोडीशी ग्रेव्ही अशी, कारण हे जर थंड झालं ना तर एकदम सुक्कं होईल, तर थोडंसं तर असे असलं का नाही की मग खायला पण छान लागतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.